भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना पक्षाकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाली आहे. खासदार प्रीतम मुंडे यांच्या जागेवर पंकजा मुंडे यांना पक्षाकडून संधी देण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झाल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे एकमेकांसमोर कसे निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू होती. त्यामुळे आपल्याला कदाचित लोकसभेची संधी देण्यात आल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. पंकजा मुंडे यांनी आज खासदार प्रीतम मुंडे यांच्यासोबत एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला. धनंजय मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीत साथ दिली तर विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंना साथ द्याल का, असा प्रश्न पंकजा मुंडे यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी धनंजय मुंडे यांना सूचक इशारा दिला. जसं ते माझं लोकसभा निवडणुकीत काम करतील तसंच मी त्यांचं काम करेन, असा इशारा पंकजा मुंडे यांनी दिला. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकमेकांचे भाऊ बहीण असले तरी त्यांच्यातला राजकीय वाद हा सर्वश्रुत आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याकडून नेहमी एकमेकांवर टीका करण्यात आली आहे. पण अजित पवार गट भाजपसोबत आल्याने या दोन्ही नेत्यांमधील राजकीय संघर्षाचं रूपांतर मैत्रीत झालंय. पण हे दोन्ही नेते मनापासून एकत्र आलेत का, हे आता आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये बघायला मिळणार आहे. धनंजय मुंडे खरंच पंकजा जिंकून याव्यात यासाठी प्रचार करतात का, ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.